मित्रांनो बघू शकता तुम्ही हिंगण गावात या केडा माणूस कसा येड करायला लागलाय बा पिऊन सगळी पिऊन त्यांनी गाडी बिडी फुडली बघा लय प्यालाय लय म्हणजे अंदा धुंद येडेवून करायला लागला बघा दहा पंधरा हो हे बघा बघा हे लय प्यालाय लय म्हणजे हे बघा लय माझीच काप्यालाय नाय माझी लय प्याला मित्रांनो गाडीला बघा किती नुकसान केलंय এইটা কি